आई वडिलांनी दिली मुलांना शिकवण. parth आणि kavyachya नात्यात होणार nnadinichi entry. lagnanatar hoilach prem या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये घरामध्ये manini आणि विक्रमादित्य यांच्या लग्नाच्या वाढदिवसाची तयारी सुरू आहे. यातच त्यांनी दोन्ही मुलांना नात्याची नवी शिकवण दिली आहे. तर दुसरीकडे parth आपल्या आणि kavyachya नात्याला सेकंड चान्स देणार आहे. यातच नंदिनी त्या दोघांना मदत करणार आहे. पण parth आणि nandiniला एकत्र बघून kavyachya मनात मात्र गैरसमज निर्माण झाला आहे. तर दुसरीकडे जीवा आणि नंदिनी या दोघांमधला गैरसमज आता दूर झाला आहे. तर नात्यांच्या विळख्यात अडकलेली ही प्रेम कहाणी कधी पूर्ण होईल का? नात्याची गुंतागुंत सुटेल की नाती अशीच अडकतील हे बघण्यासाठी lagnanatar hoilach prem ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.